नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक आलेली 180 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7280 रुपये आणि सर्व दर भेटले 7140 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली 60 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्व दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 2100 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्व दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली 2100 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7515 रुपये आणि सर्व दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घनसावंगी, आवक आलेली 195 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्व दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेली 80 क्विंटलची. किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7560 रुपये आणि सर्व दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आली 971 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्व दर भेटले 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोनपेठ, जात आहे H6 मध्यम स्टेपल आवक आली 43 क्विंटलची. किमान दर भेटले 7600 रुपये, कमाल दर भेटले 7750 रुपये आणि सर्वात दर भेटले 7650 रुपये. पुढची बाजार समिती आहे कळमेश्वर, जात आहे हायब्रिड आवक आली 536 क्विंटलची. किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्व दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल आवक आली 1300 क्विंटलची. किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल आवक आली 124 क्विंटलची. किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7270 रुपये आणि सर्व दर भेटले 6900 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.